एकंदर काय वाटतं तुम्हाला या सगळ्या परिस्थितीवरून आता घरूनच अशा प्रकारे जनतेला घातपात आहे मुख्यमंत्र्यांनी म्हटलं की आम्ही चौकशी लावू केंद्रीय मंत्र्यांनी म्हटलं की आम्ही चौकशी लावू एवढं प्रश्न आहे की जरा उशीर का होत आहे आणि ज्याप्रमाणे गुजरातमध्ये झालेली विमान दुर्घटना आणि त्यामध्ये अजूनपर्यंत त्याचं वस्तुस्थिती लोकांच्या पुढे न येणं हा एक संभ्रमाचा विषय या ठिकाणी निर्माण झालेला आहे आणि म्हणून रोहित पवारांनी त्याच्यातले काही मुद्दे मांडले आणि त्यांनी पायलट आणि त्या विमानाच्या बदलची स्थिती याच्यावरचं मत व्यक्त केलेलं आहे त्यामुळे मला असं वाटतं की राज्याचे ते उपमुख्यमंत्री होते सत्तेमधले एक त्यांचा पक्ष होता तेच पक्षप्रमुख होते मग अशा लोकांच्या अशा पद्धतीच्या दुर्घटनेमध्ये जे मृत्यू झाले त्याच्याबद्दलच संशय लोकांच्या मनात असेल तर सरकारने पुढे हो। येऊन रोहित पवारांनी जे मुद्दे मांडले त्यांची चौकशी करून तातडीनं जनतेचे सामर्थ्य मांडावे आणि एकदा स्पष्टकरण त्याचं यावं या पद्धतीचा हा गोंधळ आणि संभ्रम हा चुकीचा होता महाराष्ट्रामध्ये कायदा सुविस्था राहिलाच नाही अशा पद्धतीच्या भावना आता देशभरामध्ये चाललेली आहे आणि म्हणून सरकारने पुढे येऊन हो। या सगळ्या गोष्टींची चौकशी करावी ही भूमिका आमची आहे प्रफुल पटेल यांच्या फोन नंतर दादांनी प्रवासाचा निर्णय बदलला कारण दादा आदल्याच दिवशी बायरोड जाणार होते मात्र दुसऱ्या दिवशी काही फाईल्ससाठी साठी प्रभुल फोन प्रवासाथ आला आणि त्यामुळे त्यांना दुसऱ्या प्रवास तो विमानानं करावा लागला असा दावा जो आहे तो प्रमोद हिंदुराव यांनी केलेला आहे मला तुमच्या त्याच्यावरून जी शेवटची फाईल दादानी उशिरा फाईल शोधायला वेळ झाला आणि त्याच्यामुळे दादाला वेळ झाला आणि त्याच्यावर सही करूनच जा अशा पद्धतीचा आद्रह गोंदियाच्या राईस मिलच्या पद्धतीचं त्यांचा होता अशा पद्धतीच्या ज्या बातम्या येतात आहेत ते आता सत्य काय त्याच्यातलं काय आहे ते चौकशीमध्येच पुढे येईल आणि या त्यांनी रोहित पवारांनी जी भूमिका मांडली की तिकडले जे मोठे नेते आहेत त्यांच्या आग्रहानी ते झालेलं आहे आणि म्हणून ते प्रफुल्ल पटेलमध्येच सुई त्याच्यामध्ये जाते आहे म्हणून आम्ही हेच म्हणतोय की कोणी केलं नसेल काय असेल ते वस्तू पुढे यावी ही भूमिका आमची आहे सत्य सामोर आलेलं आहे लोकसभा अध्यक्षांना पास केलेला आहे अविश्वास त्यांच्याबद्दल आणलेला आहे पण एकतर्फा निर्णय घेणाऱ्या या पद्धतीचा जो स्पीकर आपण पाहिलेला आहे ओम बिर्लाच्या रूपानं आज देशच धोक्यात आलेला आहे देश विकला जातो आहे आपले देशाचे प्रधानमंत्री एफटीन फाईल मध्ये त्यांचं नाव आलेलं आहे केंद्रातले मंत्री पेट्रोलियम मंत्री पुरी ते त्यांचं नाव आलेलं आहे अनेक लोकांचं नाव त्याच्यामध्ये आलेलं आहे आपण पाहिलं असेल की जगाच्या पाठीवर ज्या लोकांची नावं आली त्यांचे राजीनामे ते देवत आहेत पण आपल्या देशाचं प्रधानमंत्री आज डोळे लपवत आहे स्वतःला लपवून घेत आहे लोकसभेत जात नाही आहे लोकसभेत बोलायला तयार नाही आहे म्हणजेच चोर के दाढी में तिंका आहे अशा परिस्थितीत स्पीकर त्यांना वाचवण्यासाठी म्हणजे आता प्रधानमंत्रीच लोकसभेमध्ये सुरक्षित नाही अशा पद्धतीचं स्टेटमेंट करणं याचाच अर्थ की लोकसभेचे अध्यक्ष जे आहेत ओम बिर्ला हे सरकार वाचवण्यासाठी तिथं बसलेले आहेत जनतेला न्याय देण्यासाठी नाही आणि म्हणून त्यांच्या विरोधातला हा अविश्वास आहे